अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. भक्त हो, आज आपण एक अनुभव पाहणार आहोत. हा अनुभव फक्त आई होण्याचा नाही, हा अनुभव आहे त्या अमर्याद विश्वासाचा, जो निराशेच्या काळोखातही विझला नाही. जेव्हा प्रत्येक दार बंद होतं, जेव्हा प्रत्येक आशा तुटत जाते, तेव्हा उरतो फक्त एक मार्ग, स्वामींच्या चरणाशी आपलं मन अर्पण करण्याचा. डोळ्यातून वाहणारे अश्रू, हृदयातील निशब्द आर्त हाक, हे सर्व स्वामी ऐकत असतात आणि मग ते अशक्यलाही शक्य करून दाखवतात. कारण स्वामींच्या कृपेचं आकाश इतकं विशाल आहे की तिथे प्रत्येक भक्ताचं दुःख विरघळून जातं आणि उरते फक्त आनंदाची अश्रुभरी स्मितरेषा. स्वामी समर्थ आपल्या लेकरांना कधीच एकटं सोडत नाहीत आणि कधीही रिकाम्या हाताने परत पाठवत नाहीत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर मग ताईंच्या शब्दात ताईंच्या या सुंदर अनुभवाला सुरुवात करूयात. ताई म्हणतात की सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव सुमन, सुमन जोशी. माझ्या लग्नाला दहा वर्ष झाली. आमचा संसार प्रेमाचा होता, पण अपूर्ण होता, कारण आमच्या घरात अजूनही एका छोट्याशा पावलांचा आवाज नव्हता. सुरुवातीला आम्ही दुर्लक्ष केलं. वेळ लागेल, देव बघेल असं सगळे म्हणायचे. पण जसजसा काळ पुढे गेला तसतसं रिक्तपणाचं ओझं वाढत गेलं. गावातल्या नजरा, न बोलता बोलणारे प्रश्न आणि काहींचे टोमणे, हे सगळं जणू रोज मनावर जखमा करत होतं. किती डॉक्टर, किती तपासण्या, किती उपचार, देशोदेशीची देवळं, यात्रास्थळं, सगळं करून झालं. पण प्रत्येक वेळी एकच उत्तर, येत नाही, प्रयत्न करत राहा. एके दिवशी गावातल्या एका वृद्ध माई माझ्या घरी आल्या. त्या स्वामी समर्थांच्या निष्ठावान भक्त होत्या. माझा हात धरून त्या प्रेमाने म्हणाल्या, बाई, अक्कलकोटच्या स्वामी समर्थांकडे जा. तुझं मन ते नक्कीच ऐकतील आणि अशक्यही शक्य करतील. त्यांच्या आवाजातला विश्वास माझ्या हृदयाला भिडला. काही दिवसांनी आम्ही अक्कलकोटला जायचं ठरवलं. मी आणि मिस्टर मग अक्कलकोटला निघालो. गावातून डायरेक्ट बस होती, त्यामुळे काही अडचण नव्हती. आम्ही अक्कलकोटला पोहोचलो आणि समाधी मंदिरात पाऊल ठेवताच माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. तो अगरबत्तीचा सुगंध, भक्तांचा जय जय स्वामी समर्थाचा नाद, हे सगळं मनाला वेढून जात होतं. मी समाधीसमोर गुडघे टेकून बसले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी स्वामींना म्हणाले की स्वामी, माझ्या संसारात गोड हास्य आणा. तुमच्यासाठी हे अशक्य नाही.
आणि त्या क्षणी जणू कुणीतरी मला हळूच म्हणालं, काळजी करू नकोस, मी तुझं सर्व काही ऐकलेलं आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मला पूर्णपणे आजही तो दिवस आठवतो. आणि पुन्हा आम्ही गावी परतलो. गावी परतल्यावर दिवस नेहमीसारखेच जात होते. पण काही आठवड्यांनी माझी तब्येत बदलल्यासारखी वाटली, म्हणून आम्ही डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टर आम्हाला हसूनच म्हणाले की अभिनंदन, तुम्ही आई बाबा होणार आहात. त्या क्षणी माझं मन भरून आलं. मी जय जय स्वामी समर्थ हाच आवाज माझ्या मनात घुमत होता. आता मी गर्भधारणा केली होती, पण माझी गर्भावस्था सोपी नव्हती. पण प्रत्येक अडचणीत कुणीतरी मदत करायला धावत यायचं. एकदा माझी रात रात्रीची प्रकृती बिघडली. हॉस्पिटल लांबच होतं. तेव्हा गावातील एक जुना मित्र अचानक घरी आला आणि त्यांनी मोटारसायकलवर मला थेट रुग्णालयात पोचवलं. त्यांना आम्ही म्हटलं की तुम्ही कसं काय इतक्या रात्रीचे घरी आलात? तेव्हा त्यांनी सांगितलं की मला स्वप्नात कोणीतरी सांगितलं की सुमनच्या घरी जा. ते ऐकून माझ्या अंगावर काटा आला. हे मला माहीत होतं की हे दुसरे कोणी न तिसरे नसून ते माझे स्वामीच होते. नऊ महिन्यांनी एका सुंदर सकाळी माझ्या हातात गोड गुटगुटीत मुलगा आला. त्याच्या हास्याने माझ्या जीवनातील रिक्तपणा पूर्णपणे पुसून गेला. हे सर्व स्वामींमुळेच घडले आहे. आज माझा मुलगा पाच वर्षाचा आहे. त्याच्या हसण्याने घराचा प्रत्येक कोपरा उजळतो. रोज सकाळी मी त्याला घेऊन स्वामींच्या फोटोसमोर बसते आणि स्वामी, तुमच्या कृपेने माझं जीवन पूर्ण झालं आहे असं मी स्वामींना म्हणते. भक्तांनो, माझ्या आता पदरात जे फळ आहे ते फक्त स्वामी समर्थांच्या कृपेमुळे आहे. जेथे सर्व डॉक्टर, देवस्थानं सगळ्यांनी हार मानली होती, तिथे स्वामींनी अशक्यही शक्य करून दाखवले होते. भक्तांनो, हा अनुभव फक्त अपत्यप्राप्तीचा नाही, तर श्रद्धा आणि सबुरीच्या शक्तीचा आहे. स्वामी समर्थ आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस भक्तीने, श्रद्धेने आणि सकारात्मक ऊर्जेने भरून टाकण्यासाठी आत्ताच भक्तिमार्ग चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे प्रत्येक क्षण देवाच्या नामस्मरणाने उजळतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर भक्तांनो, तुम्हाला हा सुमनताईंचा अनुभव कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भक्तांनो, तुम्हाला पण जर स्वामी सेवेत असेच काही अनुभव आले असतील आणि ते तुम्हाला इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करायचे असतील तर ते तुम्ही आम्हाला पाठवू शकता. आम्ही ते इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवू. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.